नमस्कार, रेखाज रेसिपीमध्ये आपले सर्वांचे मनपूर्वक स्वागत. आज आपण करायला अगदी सोपा असा व्हेज पुलाव बनवणार आहोत. चला सुरुवात करूया. यासाठी मी इथे 2 कप अख्खा बासमती तांदूळ घेतला आहे. हा 4 ते 5 पाण्याने स्वच्छ धुवायचा आहे. हा धुवून झाला आहे. आता हा 20 मिनिटांसाठी भिजत ठेवूया. मीडियम गॅसवर 8 कप पाणी म्हणजेच तांदळाच्या चौपट पाणी गरम करायला ठेवले आहे. यात 2 टेबलस्पून मीठ, 1 टीस्पून तेल, 1 टीस्पून लिंबू रस हे उकळायला ठेवूया. पाण्याला उकळी आली आहे, तांदूळ घालू. हा 90% पर्यंत शिजवून घ्यायचा आहे. तोपर्यंत दुसऱ्या फ्लेमवर पाणी गरम करायला ठेवले आहे. यात कट केलेला बटाटा 1 कप, घेवड्याच्या कट केलेल्या शेंगा 1 कप, कट केलेले फ्लावर 1 कप. याला एक उकळी येऊ देऊया. उकळी आली आहे. आता यात गाजर घालू. गाजराला शिजायला वेळ लागत नाही. आता हे 2च मिनिटांसाठी झाकून ठेवायचं आहे. 2 मिनिटे झाली आहेत. आपल्या भाज्या अर्धवट शिजून तयार आहेत. गॅस बंद करूया. आता तांदळाकडे येऊ. तांदूळही जवळजवळ 90% शिजला आहे. हा गाळून घेऊ. पांढरा शुभ्र आणि मोकळा असा आपला भात तयार आहे. आता फोडणीची तयारी करू. मीडियम गॅसवर कढई ठेवली आहे. तेल घालू. तेल गरम झाले आहे. काजू पाकळ्या तळून घेऊया. छान फ्राय झाली आहे, काढून घेऊया. जिरे 1 टीस्पून, 2 तमालपत्राची पाने, 2 दालचिनीचे तुकडे, 4 वेलची, 4 लवंग, 4 मिरी, एक मोठ्या आकाराचा कांदा उभा कट केलेला भाजून घेऊया.
जर ही रेसिपी आवडली तर लाईक करा, सबस्क्राईब करा आणि आपल्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा.
सोनेरी रंगावर कांदा भाजून झाला आहे. आलं लसूण पेस्ट 1 टेबलस्पून, आता यात अर्धवट शिजवून घेतलेल्या भाज्या घालू. छान परतून घ्यायच्या आहेत. रेसिपी बाबतच्या तुमच्या कमेंट्स नक्की कळवा. चवीकरता मीठ परतून घेऊ. आता शेवटी वाटाणा घालायचा आहे. मी इथे फ्रोझन वाटाणा घेतला आहे. परतून घेऊ. जर वाटाण्याची शेंग असेल तर गाजराबरोबर एक उकळी देऊन घ्यायची. भाज्या छान परतून झाल्या आहेत. यात आपण शिजवून घेतलेला भात घालू. हा अगदी हळूवार परतून घ्यायचा आहे, म्हणजे तांदूळ तुटणार नाही. आता 2 मिनिटांसाठी झाकून ठेवूया. 2 मिनिटे झाली आहेत. पुन्हा थोडा परतून घ्यायचा आहे. यात तळून घेतलेल्या काजू पाकळ्या, बेदाणे आणि कट केलेली कोथिंबीर थोडे मिक्स करू. गॅस बंद करूया. मस्त असा व्हेज पुलाव सर्व करण्यासाठी तयार आहे. कोथिंबीर आणि तळलेल्या कांद्याने गार्निशिंग करूया.
पुन्हा भेटू अशाच छान छान रेसिपी सोबत. धन्यवाद.